नमस्कार, एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत आहे. मी माधुरी थोरात सह सुनील भाऊ घोरमाडे. आज आम्ही आलेलो आहे तिवसा येथील शिवणगाव या ठिकाणी. तर तिथे आम्हाला माहिती पडलं होतं, आज अ, जागतिक महिला दिवस म्हटल्यानंतर सर्व देशभर स- साजरा केला जातो. त्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत शिवणगाव येथे. त्या अ, बचत गटांमधून महिलांनी कसा व्यवसाय सुरुवात केलेली आहे ते ती अ, बघायसाठी चलूया. आज आपण बघूया की त्यांनी कसा बचत गटाच्या मार्फत कशा महिलांना जमा करून उद्योग चालू केलेला आहे, ते बघायसाठी आपण आलेलो आहे इथे डेअरी मिल्क इथे. नमस्कार मॅडम, आम्हाला माहीत पडलेलं तुम्ही बचत गटाच्या मार्फत इथे व्यवसाय चालू केलेला आहे, तर त्या व्यवसायाच्या बद्दल आम्हाला थोडं काही सांगू शकता?
हां, हॅलो, माझ्या गटाचं नाव आहे रुक्मिणी स्वयंसहायता समूह आणि मी त्या गटाची अध्यक्ष आहे. आणि माझ्या जे गटाचं सग सर्वां मिळून आम्ही हा व्यवसाय सुरू केलेला आहे. आणि काही जणींची तर दुधाच्या म्हणजे गाय जनावरे आहे, माझ्याकडे पण आहे, असं मिळून आम्ही एक संकल्पना केली की आपल्याकडे दूध आहे पण त्याचं विक्री व्यवस्थित नाही होत, मग त्याच्यापासून आपण दुग्धजन्य पदार्थ बनवूया म्हणून सगळ्यांना ते मान्य झाले आणि आम्ही सर्व मिळून हे व्यवसाय सुरू केला.
अच्छा, आणि तुमच्या ह्या बचत गटामध्ये मॅडम आतापर्यंत किती महिला जुडलेल्या आहेत?
तर आमच्या बचत गटामध्ये तशा दहा महिला आहे, पण त्याच्यातल्या काही दोघी तिघी कंपनीत जातात. आम्ही सहा सात मिळून करतो हा व्यवसाय. पण त्यांची पण मला आम्हाला मदत मिळते ते.
अच्छा, आणि ह्या बचत गटामधून मॅडम तुम्हाला हा व्यवसाय जसा सुरुवात केलेली तुम्ही, तर व्यवसाय सुरू करायच्या वेळेस तुम्हाला खूप काही अडचणी आल्या असेल ना?
हा. हा, खूप अडचणी आल्या, पण आमच्या जे गटाचं अंतर जे हे आहे अंतर्गत लोन आहे त्या मिळून आम्ही हा सुरू केला आहे. एच डी एफ सीचं आम्हाला लोन मिळालं आहे आणि उमेदनं खूप मदत केलेली आहे आम्हाला, आणि जे एस बी आयचं लोन पण मिळालं आहे.
आणि तुमच्या इथे जो तुम्ही दूध व्यवसाय हा सुरुवात केलेला, इथे तुम्ही पनीर बनवता, श्रीखंड बनवता, दिवसातून तुम्हाला किती मिळकत मिळते?
आता दिवसातून आमचं कसं आहे, कधी सीझनवारी पाच पाच हजारी विक्री होऊ शकते, नाही तर मग दोन हजार अडीच हजार तर आमचं डेली होते.
अच्छा, आणि मॅडम हा जो व्यवसाय करून राहिला तुमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की ह्या उद्योगापासून बेरोजगारांना रोजगार देऊन राहिले, तर तुम्हाला काय हे वाटतं?
हां. आता कसं आहे, त्याच्यातल्या काही महिला कंपनीत जातात, पण जे घरगुती आहे त्यांना तर उद्योग होत हवाच होता. आता ह्या महिला घरगुती आहे, यांना जे कामं वगैरे झाल्यानंतर दुपारचा जो खाली वेळ राहते, तसेच आम्ही अशी संकल्पना मांडली, आपलं जे दुपारचा वेळ आहे त्याच्यात आपण हा उद्योग उ- उभारू करू. आणि उभारल्यानंतर याची विक्रीचं मग मार्केटिंगचा प्रश्न पडला होता. तर मग आमच्या जे एरियातले मुलं आहेत त्यांना म्हटलं मार्केटिंग तुम्ही करू शकता का, तर हो म्हणे आम्ही करून देऊ शकतो म्हणे. मग नांदगाव पेठ, मोझरी, तिवसा इथे आम्ही मार्केटिंग करतो ऑर्डर आल्यानंतर.
अच्छा, आणि रोजचा जो विक्रय होतो मॅडम, इथे तुम्ही जे दूध दुधापासून पदार्थ बनवता, तर गावामध्ये पण तुमचं अ, काहीतरी होत असेल ना कार्य, आणि त्याच्यानंतर तुमचा जास्तीत जास्त माल कुठपर्यंत जातो मॅडम?
हं. हां हां नांदगाव मोझरी, हा मोझरी, नांदगाव मोझरी, तिवसा.
नांदगाव मोझरीमध्ये. आणि याची काही ऍडव्हर्टाईज करायच्या वेळेसही तुम्हाला काही कोणी मदत केलीत का?
नाही तसे नाही, ॲडव्हर्टाईज म्हणून काही नाही. त्यांनी म्हणजे उमेदवाल्यांनी म्हटलं होतं मला की सायन्स स्क्वेअरमध्ये तुम्ही ॲडव्हर्टाईज करता, दुकान स्टॉल लावू शकता, पण ते कसं थोडासा कार्यक्रम असल्यामुळे माझ्याकडे मी लावू नाही शकले. त्यांनी त्यांनी म्हटलं होतं मला ॲडव्हर्टाईज होईल म्हणून तुमची, पण मी नाही गेली स्टॉलला.
अच्छा अच्छा अच्छा. आणि मॅडम, अजून ह्या जे आता तुम्ही उद्योग चालू केले, अजून काही तुमचे काही नवीन नवीन सोच असेल ना, तर नवीन काय आणायचं अजून विचार केलेला?
मग आमचा हाच व्यवसाय, आम्हाला आमच्या गटाचं नाव म्हणजे मोठं करायचं आहे, आम्हाला हाच व्यवसाय वाढवायचा आहे आणि याच्यातच बाकीचे प्रॉडक्ट बनवायचे आहे, पेढा, बर्फी, लस्सी हे प्रॉडक्ट बनवून मार्केटिंग करायचं.
अच्छा अच्छा. धन्यवाद मॅडम, आणि महिला दिवसाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा मॅडम.
Thank you.
असेच तुम्ही सक्सेस होत जा, ह्या अशा शुभेच्छा आमच्या एम बी न्यूज कडून. मॅम, महिला दिनाच्या निमित्त मॅडम तुम्ही न- अ, महिलांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी महिलांना एवढाच संदेश देऊ शकते की चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त काहीतरी आपलं एक म्हणजे आपली स्वतःची ओळख करून दाखवायचं असं मी सांगू शकते.
धन्यवाद मॅडम. मॅडम, तुम्हाला वुमन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. तर तुम्ही बचत गटामध्ये मॅडम कधीपासून जोडलेले आहेत?
आम्ही आता दहा वर्ष झाले कमीत कमी, दहा वर्ष पूर्ण झाले.
अच्छा, दहा वर्षामध्ये खूप काही तुम्हाला अनुभव आले असेल मॅडम.
हो, आता हे चार पाच वर्षातच हे करून राहिलो आम्ही. याच्या आधी आम्ही असा असा गट होता तो मग वाटून गिटून हे करत होतो त्यांची, आणि त्याच्यानंतर आता केला, आता पाच वर्ष झाले, तर आता याची काही वाटणी केली नाही, हिशोब गिशोब काही केला नाही.
अच्छा. आणि मॅडम, तुम्ही ह्या बचत गटामध्ये व्यवसाय करून राहिला, चूल आणि मूल इतक्यापर्यंत सीमित न राहून तुम्ही समोर निघाल्या, अजून काय सांगू इच्छिता बाकी महिलांना?
बाकी तर काही नाही, बस एवढं इथपर्यंत येते, मला दुसरं काही येत नाही.
एम बी न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जेवढे काही महिला इथे जुडलेले आहे, रोज तुम्ही हे पनीर बनवता, तर रोज होतं का विक्री तुमचा?
नाही नाही होतात, भरपूर होतात. आमचे गिऱ्हाईकही येऊन राहिला भरपूर, आम्हाला हे समाधानही मिळून राहिली, खूप छान मिळून राहिलं आम्हाला. म्हणजे आमच्या घरातून आम्हाला वेळमधून आम्हाला पुष्कळ त्या साथ देऊन राहिल्या, त्या सांगून राहिल्या, त्या त्या आम्हाला असं करा तसं करा, त्या त्याप्रमाणे आम्हाला वागून राहिल्या. आम्ही वागून राहिलो, आम्हाला त्या देऊन राहिल्या महिन्याचे दहा हजार रुपये, कधी पाच हजार, कधी आम्हाला अडीअडचण आल्या का त्या आम्हाला धावून येतात, त्या धावून देतात, त्या आमच्यासाठी खूप करून राहिल्या.
खूप काही शिकायला मिळालं ना मॅडम याच्यामध्ये.
खूप काही आम्हाला शिकायला मिळालं. त्या आम्हाला प्र हे करतात, आमच्याला वेळ नाही तर त्या स- वेळेमध्ये त्या आपला वेळ आम्हाला देऊन त्या करून घेतात आमच्यापासून. खूप आम्हाला म्हणजे आनंद आहे याच्यामध्ये की आम्हाला आमच्यामध्ये आमची सुधारणा होऊन राहिली, आमची प्रगती कुठेतरी आम्ही पुढे चाललो बा. आम्ही घरातच नाही आहे बा नुसतं आम्ही बसून ते आम नाही बा, त्या आम्ही आमच्या स्वतःच्या पायावर उभं राहून आमच्या मुलांना काही आम्ही त्यामध्ये पैशाचा आधार देऊ शकतो बा आमच्या घरच्यांना. त्यापासून आम्हाला खूप फायदा आहे.
आणि अजून बाकी महिलांना तुम्ही काय सांगू इच्छिता मॅडम?
नाही ना.
आम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही घरात नका राहू, बाहेर राहा, बाहेर जा, तुम्ही तु- तुमच्या स्वतःच्या ह्याच्यावर राहा, दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. आम्हाला एवढंच सांगायचं आहे.
Thank you ma'am, धन्यवाद मॅम.
धन्यवाद.
आणि तुम्ही काकू, तुम्ही किती वर्षापासून ह्या काकूंसोबत जोडलेले आहेत?
आम्ही दहा वर्षापासून चालू आहे, याचा धंदा चालू आहे त्यापासून चालू आहे हे करून.
तुम्ही समाधानी आहे याच्यामध्ये?
हा, समाधानी आहे, समाधानी आहे.
समाधानी आहे.
हो.
तुम्हाला पैसे वगैरे मिळतो याच्यामध्ये आणि मनाला शांती पण मिळतो.
हा हो, सगळंच मिळतं, पैसे मिळते, मनाला शांती मिळते.
आणि असं काय वाटते, तुमच्या गावापासून तुमचा व्यवसाय बाहेर गेला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का म्हणून?
हो ना, वाटते ना, तसंच वाटतं. हा हा.
तसंच वाटते.